ही गवारी आपली निवडून घेतली घेतली ही. आता याला धुवून घेते स्वच्छ पाण्यानं. त्याच्यासाठी हे साहित्य घेतलंय, लाल तिखट, आपला घरचा मसाला लाल तिखट, थोडंसं थोडासा गरम मसाला आहे हा आपला घरचा, लसूण, मीठ, हळद, खोबरं. हे बघा आता ही गवार धुवून घेतली आपण. आता तेल टाकून गवारचा तेल टाकलं. आता हे बघा तेल टाकले, ते तेलावर चांगली परतून घ्यायची गवार.
हं.
गवार टाकून घ्यायची आता ही चांगली तेलावर परतून घ्यायची. काळ्या कढईत केलं की गवारीला एक वेगळी चव येते, त्यामुळे ही गवार आपली चांगली परतून घ्यायची. खोबरं आणि लसूण कुटून घेते. लसूण खोबरं कुटून घेते.
पण.
हे बघा आता ही गवारी चांगली भाजली आहे, बघू शकताय भरपूर चांगली भाजली आहे. आता मी यात साहित्य टाकून घेते. हे वाटण लसूण खोबऱ्याचं, लसूण खोबऱ्याचं हे वाटण. हे आता आपला घरचा मसाला आहे, कांदा लसणाचा मसाला एक चमचा टाकून घेते, एक चमचा गरम मसाला आहे, लाल तिखट एक चमचा, थोडीशी हळद, हळद अर्धा चमचा हळद. आता हे सगळं साहित्य असं हलवून घेते चांगलं खरपूस भाजून, मंद आचेवर चांगलं हे साहित्य परतून घ्यायचं. बघू शकता आता हे जरा हे शेंगदाणे आहेत ना, हे असे मोठे मोठे जरा कुटायचे. दाण्याचा कूट असं जरा जाडसर असा कूट करून घ्यायचा, म्हणजे तो शेंगदाणा खायला खूप छान लागतो गवारीत. हे बघू शकता, हे असं हे असं थोडंसं अर्ध कच्चं खूप छान लागतं हे. आणि हे दाण्याचा कूट दोन चमचे, दाण्याचा कूट आहे हा दोन चमचे टाकते. परतून घ्यायची. मीठ घालते दोन चमचे, पाणी टाकून घेते जरा थोडंसं. हे बघा आता चांगलं त्याला छान असा कलर आलाय, मस्तच झाली आता. जरा वाफेसाठी ताट झाकून घेते, हे ताट झाकून घेते, वाफ येते मग चांगली त्याला. एक वाफ आली की झालीच म्हणून समजायचं आपली गवारी. हे बघा चांगली आपली गवारी शिजली आहे, मस्तच गवारी शिजली, बघू शकता छान अशी गवारीची भाजी झाली. हे बघा आता ही भाजी मस्तपैकी आपली तयार झाली गवारीची. बघू शकता किती छान झाली भाजी. हे बघा आपली भाजी तयारच झाली आहे, बघू शकताय काळ्या कढईतली आपली गवारीची भाजी, गावरान देशी गवारी आहे ही, त्यामुळे ह्याची चव इतकी सुंदर असते, मस्तच लागते देशी गवार. कशी वाटली भाजी हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमचा व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट आम्हाला कळवा. धन्यवाद.